नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. या सेगमेंटमध्ये ही गाडी अल्टिमेट आहे. का म्हणतोय याच्यासाठी मी ओनरला बोलवणार आहे, because this is ownership review. Brezza CNG सेगमेंटमध्ये एकलौती गाडी आहे जी 1.5 लिटर CNGमध्ये येते, ज्याच्यामध्ये क्रूज कंट्रोल येतं आणि ऑलमोस्ट तुमची जी रिक्वायरमेंट असते ना, comfort, resale value, mileage, okay, safety, चालवायला मजा, या सगळ्या फॅक्टरमध्ये टिकमार्क होत असते. तर खरंच ही घेण्याच्या लायकीची आहे किंवा खरंच ही घेणं सही डिसिजन राहील का नाही, याच्याबद्दल आपण खरं जाणून घेणार आहोत. तर मी डायरेक्ट बोलवणार आहे आपल्या या ओनरला. सागर या.
<laughs>
सागर, welcome.
Thank you.
तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलवर आणि जुडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
सगळ्यात प्रथम तर 2 मिनिटात तुमचं इंट्रोडक्शन द्या.
Thank you. माझं नाव सागर ठाकरे आणि मी सुशीलजींसोबत एका कंपनीमध्ये आम्ही कामाला आहोत आणि मी बेसिकली जळगावचा आहे, पण राहिलं मुंबईमध्ये. हे एक जस्ट आहे.
ऐराणीमध्ये होऊन गेला असता इंटरव्ह्यू चालला असता, काय फरक नसता पडला.
<laughs> चाललं असतं, पण मला तुटक तुटक येते.
<laughs> तुटक तुटक येते.
<laughs> म्हणजे बरेच वर्ष झाले बाहेर आहे, पुण्यात 10 वर्ष, इकडे अजून 5 वर्ष, त्यामुळे मला असं नाही येत.
मला ऐराणी समजते, सगळ्या बऱ्याच लँग्वेज समजतं आपल्याला. बाकी सांगायची गोष्ट म्हणजे ही brezza आहे 1.5 लिटर. सागर, मग ही ब्रेझाच का घ्यायची ठरली आणि CNG मध्येच का घेतली तुम्ही?
ब्रेझाच का, एक तर मला CNG घ्यायची होती. याच्या आधीची माझी शेवरलेट बीट होती, पेट्रोल होती.
ओके. हां हां
नो डाऊट गाडीचं इंजिन खूप स्ट्रॉंग होतं, 1.2 लिटरमध्ये मायलेज 20+ हायवेला द्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
मला आवडलेली गाडी ती खूप. बीटचा माझा एक क्रेज होता. पण एक आता जशी शेवरलेट इंडियातून गेलेली आहे, 2017 पासून बंद आहे, तो सर्व्हिसचा खूप इश्यू होता तिचा, पार्ट्स वगैरे.
शेवरोले बद्दल मी नंतर बोलेन. एक सॉरी इंटरप्ट करतोय.
हां,
आपल्या लोकांना आहे ना चांगल्या प्रोडक्टचं कधी व्हॅल्यू नसते रियालिटी.
ॲक्च्युली
म्हणून शेवरोलेट झालं, फोर्ड झाल्या, त्या गाड्या निघून चालल्या, जे खूप वाईट वाटतं, बट आहेत जे आहे ते आहे.
फोर्ड. येस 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 पण त्या गाड्या खूप प्रॅक्टिकल होती. मला बीट खूप प्रॅक्टिकल वाटली.
प्रॅक्टिकल आहेत.
पण जसं की आता आफ्टर सेल्समध्ये थोडासा इश्यू येतो, पार्ट्स खूप महाग मिळतात आणि सर्व्हिस कोणी करत नाही जास्त.
हम्म हम्म. बरोबर.
त्यामुळे मी ती काढून ही घेण्याचा थोडासा एक प्रयत्न.
अजून एक सागर, गाडी कितीला घेतली आणि आतापर्यंत किती किलोमीटर चालवली?
मला ही ऑन रोड 14ला पडली.
हम्म, हम्म.
ही ZXI top end model आहे CNGमध्ये आणि आत्तापर्यंत मी चालवली आहे साधारणतः 1500 किलोमीटर तरी चालवली.
हम्म, हम्म. मित्रांनो, गाडी किती दिवसात डिलिव्हरी झाली असेल कमेंटमध्ये विसरू नका, विचारतो समोर.
<laughs> गाडी 12 दिवसात आलेली आहे.
किती दिवस?
12 ते 15 दिवसात गाडी आलेली आहे, जे की इम्पॉसिबल आहे, इम्पॉसिबल.
12 दिवसामध्ये मित्रांनो. इम्पॉसिबल आहे. सो वेटिंग खूप आहे, 3 महिन्याचं वेटिंग आहे सीएनजीला.
Yes.
महत्वाचं ब्लॅक ब्युटी, ही ब्लॅक ब्युटी 3 महिन्याचं वेटिंग आहे. बाकी याच्यामध्ये बूट स्पेस मॅनेजमेंट, तुम्हाला बूट स्पेसची रिक्वायरमेंट नव्हती?
नाही.
नव्हती.
बूट स्पेसची होती.
एवढाच बूट स्पेस भेटतो, जसा नियर अबाउट 348 लिटरचा बूट स्पेस आहे, बट सीएनजी टँक इन्स्टॉल केल्यानंतर नियर अबाउट एवढाच भेटतो.
हां, येस. हां, जर तुम्हाला फ्रँकली सांगू तर याच्यामध्ये एक मीडियम साईजची एक ट्रॉली बॅग येईल आणि साईडला दोन आपल्या बॅकपॅक येतील, जर तसं मॅनेज केलं तर. किंवा तुम्ही जर डफल बॅगमध्ये जर मॅनेज कराल तर तुमचा डेफिनेटली स्पेस खूप चांगला मॅनेज होईल, कारण डफल बॅग इथे मी ऑलमोस्ट चार डफल बॅग घेऊन मी ट्रॅव्हल केलेलं आहे. प्लस हा जो लोअरचा जो स्पेस आहे, इथे ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी दोन आपल्या लॅपटॉप बॅग्स कम्फर्टेबली येतात. प्लस वर पार्सल ट्रे आहे, हा पण खूप मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे. सो याच्यावर पण तुम्ही ठेवू शकता.
स्ट्रॉंग आहे, हा.
सो इनफ स्पेस आहे. सो असं मला वाटतं आहे, प्रॅक्टिकल आहे. ठीक आहे, थोडं मॅनेज तर करावंच लागेल. अभी कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, थोडं तसं आहे.
सीएनजी मध्ये आहे आणि ट्विन सीएनजी सिलेंडर टेक्नॉलॉजी याच्यामध्ये येऊ शकत नाही, कारण that is patented आणि टाटाने घेऊन टाकलेले आहे.
येस, पेटंटेड.
सो त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार नाही. पण यार, म्हणजे खूप छान वाटते गाडी अतिशय. यार सागर, ही गाडी एवढी स्मूथ वाटते ना.
येस,
ओके, सोलमार्क्स काय दिसत नाहीत. काय काय याचं काय रिझन काय, म्हणजे रहस्य काय आहे?
सोलमार्क दिसणार नाही, पुढचे 5 वर्ष सोलमार्क दिसणार नाही याची वॉरंटी आहे.
रहस्य काय आहे पण याचं?
रहस्य आहे तर मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की रहस्य सुशील भाऊंनीच मला दिलेलं आहे की PPF जो पेंट प्रोटेक्टिंग फिल्म आहे त्याचा हा सगळा चमत्कार आहे आणि त्यामुळे हा ग्लॉस असाच राहील याची वॉरंटी आहे आणि क्वालिटी आहे.
<laughs> बरोबर.
म्हणजे ब्लॅक कलर घेण्यामागचं रिझन PPF, म्हणजे PPFमुळे मी ब्लॅक घेतली. अदरवाईज मी व्हाईट बुक केलेली, पण मला सुशील भाईंनी सांगितलं की तू घेऊ शकतो.
बट मी आता प्रेक्षकांच्या मार्फत क्वेश्चन विचारतो, PPF करण्यापेक्षा यार मी कलर करेन, तुम्हाला काय वाटतं?
हां, कलर, हां,
सिरॅमिक पण करेन, वर्थ काय आहे? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही का केलं PPF?
Yes, ceramic no doubt स्वस्त पडतं तुम्हाला. तुम्ही कलर पण करू शकता, कलर पण स्वस्त आहे. पण जो कंपनी कलर जो आहे, रोबोट कलर जो म्हणतो आपण, तो तुम्हाला कधीच मिळणार नाही. याच्या आधी माझी बीट होती, ती थोडीशी डॅमेज झाली. मी कलरचा खूप प्रयत्न केला की बेस्ट क्वालिटी आपण त्याला कलर देऊ, पण तो कलर मॅच होत नाही. म्हणजे मी खूप ट्राय केलं, नाही होत. सो त्याच्यासाठी PPF is the best option, no doubt. ठोकल्यानंतर किंवा असं काय झाल्यानंतर तुम्हाला करायचंच आहे.
<laughs> हो.
बट PPF जे आहे ते आपले जे डेलीवाले जे सोल मार्क्स जे म्हणतो आपण त्यांना, बारीकशे डॉट्स पुसल्यावरही फडक्यानेही येऊ शकतात, धुळीमुळे येतात. सो ते याच्यात येणार नाही, 100% नाही येणार. आणि TPU material आहे, सो ते सेल्फ हिलिंग याच्यामध्ये एक कॅपॅसिटी आहे. सो स्क्रॅच पडले जरी तर ते ऑटोमॅटिकली हील होते.
बरोबर. सो एक सर्टेन लेवल पण लक्षात राहू द्या, PPF doesn't mean की ही टँक प्रूफ आहे, But तुम्हाला ही डेली it's investment आहे.
Yes.
एकच निगेटिव्ह आहे की कॉस्टली असतं, त्यामुळे करणं न करणं हा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे. Okay, At the पॉझिटिव्ह पण तेवढेच आहेत, निगेटिव्ह पण तेवढेच आहेत.
Correct.
बट जर तुमचं बजेट असेल तर I will recommend सिरॅमिकच्या ऐवजी किंवा टेफ्लॉनच्या ऐवजी, ग्राफाईनच्या ऐवजी तुम्ही हे नक्की कोटिंग PPF करू शकता.
करू शकता.
बाकी सागर, आता पण तुम्ही गाडी किती किलोमीटर चालवली आणि कुठे घेऊन गेला?
1500. 1500. मी गेलेलो माझ्या नेटिव्ह जळगावला.
नेटिव्ह प्लेसला, गावाकडं.
जळगाववरनं मी आमच्या देवाला गेलेलो. देवीला, बिजासनी, जे MP बॉर्डरवर आहे.
हां हां गावामध्ये हवाच झाली असेल बघ, काळी गाडी घेऊन आलाय.
तिथून ऑलमोस्ट ते 300 किलोमीटर. तर काय विषयच नाही, <laughs> मस्त गाडी.
गावामध्ये काळ्या गाड्या कमी असतील ना, का नसतीलच almost?
नाहीच, मला तर दिसलीच नाही, पण ब्लॅक brezza तरी नाही दिसली.
तर खूप म्हणजे मला पण ब्लॅक कलर खूप आवडतो आणि brezza ब्लॅकमध्ये नेक्स्ट लेवल दिसते. आतापर्यंत तुम्ही गाड्या पॉझिटिव्ह, निगेटिव्ह तुम्हाला सगळे समजले असतील. मला आहे ना पॉझिटिव्ह अशा संदर्भात सांगा, हँडलिंग, त्याची reliable suspension setup, steering response, braking, comfort, या पाच मुद्द्यांमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सांगा.
ओके, मी स्टेअरिंगने स्टार्ट करतो. स्टेअरिंग नो डाऊट खूप स्मूथ आहे, म्हणजे जसं की मारुतीचं आहेच, स्मूथ स्टेअरिंग आहे. हायवेला पण खूप छान आहे. हायवेला जेव्हा आपण थोडी रश करतो, 100च्या आसपास जेव्हा जातो, त्या थोडं हार्ड होतं ते.
वेट गेन होतं.
येस, वेट गेन होतं थोडा. ते ऑटोमॅटिकली होतं, त्यात काही फीचर वगैरे नाहीये. बट इन सिटीमध्ये मस्त स्मूथ आहे. सिंगल हँड तुम्ही ऍक्सेस करू शकता. सस्पेन्शनचं मी हायलाइट करू शकेल की मला एक्सपेक्ट नव्हतं, मी फ्रँकली मी घ्यायच्या आधी पण एक्सपेक्ट नव्हतं केलं की याच्यामध्ये इतकं छान सॉफ्ट सस्पेन्शन येईल, जे की आहे. मला वाटतं की बेस्ट सस्पेन्शन यांनी आजपर्यंत दिलेलं आहे. बाकी गाडी चालायला स्मूथ आहे. नॉईज बिलकुल नाहीये, झिरो नॉईज आहे, नो व्हायब्रेशन. बाहेरचा कुठलाही आवाज आतमध्ये येत नाही. कळतही नाही. स्टार्टिंगला तर 2 दिवस मला कळलंच नाही की गाडी चालू आहे आणि मी तरी सेल देतोय. म्हणजे एक आहे प्रॅक्टिकल गाडी.
मारुतीचं एक भारी गोष्ट असते की त्यांच्या गाड्यांचा आवाजच कळत नाही आणि हे 1.5 लिटरचं इंजिन आहे. बरं, आता सीएनजी मध्ये याच्यावर तर 115 समथिंग पेट्रोल पॉवर आहे, बरोबर? तर सीएनजी वर 87 BHP.
87.
तर तुम्हाला पॉवर इनफ वाटली का?
मी एकदम ऑनेस्टली सांगतो, मे बी तुम्ही चालवाल तर तुम्हालाही कळेल की पेट्रोल आणि सीएनजी गाडी चालते कशावर आहे हे तुम्हाला कळणार नाही. अनटिल अँड अनलेस तुम्ही जेव्हा MID मध्ये बघाल की गाडी सीएनजी वर आहे, तेव्हाच तुम्हाला कळेल की गाडी सीएनजी वर आहे. म्हणजे झिरो डिफरन्स आहे गाडीमध्ये की ही पेट्रोलवर चालते का सीएनजी. सेम पॉवर आहे. सेम पॉवर आहे. हे सरप्राइझिंगली आहे, कारण मी याच्या आधी सीएनजी चालवली आहे, वॅगनार सीएनजी चालवली आहे, स्विफ्ट नवीन ती पण चालवली आहे, डिझायर चालवली आहे. पण जेव्हा आपण स्विच करतो तेव्हा एक पिकअप कळतो आपल्याला. जस्ट आपण जेव्हा पेडल प्रेस करतो, तो जो बूस्ट असतो, येस, तो कळतो.
नॉईज.
हिच्यामध्ये झिरो आहे, लिटरली झिरो आहे. मला कळतच नाही फिलिंग की ही सीएनजी आहे की पेट्रोल आहे.
बरोबर. मला एक सांगा, सीएनजी आणि डिझेल, बरोबर? आता या सेगमेंटमध्ये सीएनजी एक असल्यामुळे तुम्ही ही निवडली. पण डिझेल घ्यायचं म्हणलं तर तुमच्याकडे नेक्सॉन होती, व्हेन्यू होती, सोनेट होती, हे पण ऑप्शन्स होते किंवा तुम्ही याच प्राइसमध्ये base variant Creta, base variant Seltos हे पण घेऊ शकला असता. तर काही रिझन समजू शकतो की याच्यावर जाण्याचं काही?
येस, डिझेल व्हेन्यू मी बघितलेली.
नेक्सॉन तर आता नवीनवालं पण नो डाऊट मस्त मॉडेल खूप छान आहे, पण मला थोडं प्रॅक्टिकली हे वाटलं, कारण 4 सिलेंडर इंजिन आहे, त्याचं डिझेल पण 3 सिलेंडर येतं.
नाही, 4 आहे.
नेक्सॉनचा थोडा नॉईज वाटला मला. बाकी काय नाही, बाकी गाडी बेस्ट आहे, ती पण गाडी खूप छान आहे, पण ही गाडी सायलेंट आहे आणि 1.5 लिटरमध्ये CNG आहे हिच्यामध्ये. सो I think पेट्रोलमध्ये 1.5 लिटर नेक्सॉनमध्ये पण नाही आहे.
नाही आहे.
सो तो एक बेनिफिट आहे या गाडीचा. आणि वेन्यू मी बघितली, मला वेन्यूचा बॅक रो जो आहे तो थोडा थोडा मला कंजेस्टेड वाटला, जे माझे लेग स्पेस नाही बसले, सो तो थोडंसं फील झालं मला, त्यामुळे मी हिच्याकडे गेलो.
ओके. तर मित्रांनो, असं आहे.
आणि येस,
निगेटिव्ह सांगा, निगेटिव्ह. लय स्तुती सुमने तुम्ही तुमच्या गाडीवर उधळलेत. मला निगेटिव्ह गाडीचे सांगा, तुम्हाला काय चुकीचं वाटतंय?
<laughs> निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे गाडीमध्ये. एवढं मी टॉप एंड मॉडेल घेऊन सुद्धा ZXI घेतल्यानंतरही मला इथे फॉगलाईट नाही दिलेला आहे, तर तो एक निगेटिव्ह मला वाटला, कारण एवढा खर्च करून पण एक मारुतीवाल्यांनी द्यायला पाहिजे. सो मारुतीवाले थोडं सिरियस घ्या, एक फॉगलाईट द्या.
<laughs> आणि हां हां
मध्ये एक आर्मरेस्ट नाही आहे, तो एक जो थोडासा फील येतो. आफ्टर मार्केट लावता येतो, बाहेर आहे ॲक्सेसरीजमध्ये, पण टॉप एंडला तरी ॲटलिस्ट द्यायला पाहिजे होता. सो आर्मरेस्ट एक नाही आहे आणि वायरलेस चार्जिंग ते एक थोडं द्यायला पाहिजे होतं.
आणि क्लॅडिंग बद्दल काय म्हणाल?
क्लॅडिंग चांगलं आहे, बट थोडं जास्त आहे असं मला वाटतं, कारण क्लॅडिंग ठीक आहे, आता सध्या नवीन आहे तर खूप छान शाईन दिसेल.
<laughs> बरेच लोक बोलतात की यार हे दगडांपासून दगड लागतात, दगड लागतात.
हां, ते ठीक आहे, बट किती वेळ, पण ते थोड्या दिवसांनी ते थोडंसं ब्रॉड दिसायला लागतं, थोडं थिन पाहिजे होतं किंवा नसती तर बेस्ट होतं.
हा, व्हाईट पडतं. म्हणून बरेच लोकांना मित्रांनो त्याला बॉडी कलर करून घेत आहेत.
येस येस
आणि याच्यावर तुम्ही करायचा विचार केलाय?
येस, माझा प्लॅन आहे. <laughs> रॅप करेल मी, विनेल रॅप करेल.
ओके. बरोबर.
येस,
तर हे निगेटिव्ह सांगितले. बाकी मारुतीची सेल्स कसं वाटलं तुम्हाला?
सेल्फ सर्व्हिस बेस्ट आहे, खूप छान आहे मारुतीची.
बेस्ट आहे.
येस
मित्रांनो, बरेच लोक मला कमेंट करतात की सर्व्हिस कॉस्ट एवढे आहे तेवढे आहे. तुम्ही युजर मॅन्युअल तपासा. युजर मॅन्युअलमध्ये जेवढं लिहिलंय ज्या सर्व्हिस इंटरवलला तेवढंच करा, तुमची कॉस्टिंग जास्त येणार नाही.
येस
शोरूमवाला तुम्हाला म्हणतोय टेफ्लॉन करा, शोरूमवाला तुम्हाला म्हणतोय अंडर बॉडी कोटिंग करा, शोरूमवाला तुम्हाला म्हणतोय ग्रीसिंग करा, then throttle clean करा, then तुम्हाला शोरूमवाला म्हणतोय इंजिन ड्रेसिंग करा. तर अननेसेसरी तुमचं सर्व्हिस कॉस्ट वाढणार आहे.
Yes, correct.
User मॅन्युअलनुसार जर जाल तर ॲटलिस्ट तुमचे आहे ना खूप पैसे वाचतात, लक्षात राहू द्या. मी शॉर्टमध्ये तुम्हाला एक चांगली टिप दिलेली आहे.
आणि मी एक सांगू इच्छितो याच्यावरच, जर तुम्हाला काही डाऊट असेल, आता मला ॲज अ कस्टमर हे काहीच नॉलेज नव्हतं जेवढं मी आता व्हिडिओत बोलले, जसं मी यांच्याशी बोललो, यांना तुम्ही काही कमेंटमध्ये एक प्रश्न विचारा, हे तुम्हाला रिस्पॉन्ड करतील.
हां हां
ज्या गोष्टी आहेत नाही आहेत ते सगळे तुम्हाला रिअल सांगतील फॅक्टमध्ये.
हो
या गाडीमागे माझे बरेचसे सेव्हिंग केलेत सुशीलभाईंनी, PPFचा नॉलेज त्यांनी दिला, रिलायबिलिटी, इंजिन, सगळ्या सगळ्या गोष्टी, ॲड ऑन, इन्शुरन्स, हे सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी माझा बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्यात.
<laughs> बरोबर.
सो मित्रांनो, कमेंट करून सांगा आणि काही प्रश्न असतील ते खाली तुम्ही विचारा.
पहिल्यांदा असा माणूस भेटला त्याला कन्सल्टन्सी फ्री ऑफ कॉस्ट दिली.
<laughs> Yes.
लक्षात राहू द्या मित्रांनो, काही असू द्या, कमेंट करत जा, काही प्रॉब्लेम नाही. तुमचे पैसे वाचेल, that is my benefit.
<laughs>
Okay, लक्षात, तुम्हाला पुढे जाऊन मी भरपूर कमवेन नंतर.
Yes. <laughs>
बाकी हेच तर सगळ्या गाडीबद्दल होतं.
Yes.
आणि पर्सनली मला विचाराल तर this is the perfect package in CNG, okay, no doubt.
Yes.
कलरमध्ये ऑप्शन बेस्ट आहे, मायलेज आहे. तो बघा, एक मेन कन्सर्न आहे, मी माझ्याकडे वरणं आहे, बरोबर. जेव्हा मी सिटीमध्ये चालवतो ना, तेव्हा मात्र मला विचार येतो डोक्यामध्ये की यार, पेट्रोल आज 104 रुपये, 105 रुपये.
<laughs> Right.
रिअल Frank आहे. हां, असं नाही की मला परवडत नाही, मी वापरतो. पण सांगण्याची गोष्ट आहे, जेव्हा आपण गाडी घेतो तेव्हा आपण रिअलिस्टिक कॅल्क्युलेशन करत नाही.
Correct.
आपण पंपावर जाऊन विचार करतो, अरे आज पेट्रोल 105 आहे, माझी गाडी व्हायला देते 8 आणि 10.
<laughs> <laughs> बरोबर.
तर रिअलिस्टिक कॅल्क्युलेशन करा, म्हणजे तुमचे रिअलिस्टिक तुमचे रिक्वायरमेंट फाइंड आउट करा, म्हणजे तुम्हाला गाडी घेताना कधी रॉंग डिसिजन नाही. आणि सागरचे मला वाटते 10 पॉईंट असतील, जे 10 मधले 8 ते 9 पॉईंट परफेक्ट टिक मार्क झाले असतील.
येस. Yes.
That is the reason की भाऊने आपली ही brezza उचलले.
आहेत.
आणि या ब्रेझाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, because this 5 star, 4 star safety rated.
4 star rated. Yes.
So सेफ्टीमध्ये पण एक चांगला ऑप्शन तुम्हाला भेटून गेला आहे, मायलेज आहे.
येस.
तर सागर, कसं वाटतं ओव्हरऑल? Overall happy?
Best. <laughs> मस्त. मी खूप खुश आहे ही गाडी घेऊन.
रेटिंग किती द्या फायनली?
10 पैकी 8.5-9 देईल मी. येस.
तर मित्रांनो, not bad. 8.5-9 म्हणजे 85%, 90% गाड्या यांच्या रिक्वायरमेंट बसलेली आहे.
येस.
तर बाकीच्यांना रेकमेंड कराल घ्यायला?
येस, डेफिनेटली तुम्ही बिलकुल घेऊ शकता गाडी.
तर मित्रांनो, I hope की तुमचे काही क्वेरीज असतील ते रिझॉल्व्ह होतील या व्हिडिओमार्फत. कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका जर काही असतील अजून देखील. सागर रिप्लाय करेल, त्याला जर काही वाटलं असेल तर तो, नाहीतर तुम्ही मला पण विचारू शकता. हा एक छोटा व्हिडिओ होता. सागर, खूप खूप धन्यवाद आपल्या चॅनलसोबत जुडल्याबद्दल आणि तुझा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल.
Thank you. धन्यवाद.
मित्रांनो, तुमचे खूप खूप आभार. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.